लोकमान्य टिळकांच्या अकोला येथील व्याख्यानात मंडपात उंच स्थानी येऊन बसलेले गजानन महाराज. गजानन महाराजांनी नारायणाला आवाहन केल्यानंतर कोरड्या विहिरीत फुटलेला झरा, महाराजांनी शांत केलेला अतिदौड घोडा आणि समर्थांना वंदन केला तो क्षण, अशा श्री गजानन महाराज यांच्या गजानन विजय ग्रंथातील 21 अध्यायांवर आधारित भक्तिकथा रांगोळ्यांच्या माध्यमातून पाहण्याची संधी पुणेकरांना मिळाली आहे. शेगाव निवासी श्री गजानन महाराजांच्या गजानन विजय ग्रंथातील 21 अध्यायांवर आधारित ब्रह्मांड नायक या भव्य रंगावली प्रदर्शनाचं आयोजन बालगंधर्व कलादालनात करण्यात आले आहे. प्रसिद्ध रंगावलीकार महादेव गोपाळे यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. यावेळी प्रख्यात रंगावलीकार अक्षय शहापूरकर, ज्येष्ठ रंगावलीकार जगदीश चव्हाण, प्रदर्शनाचे आयोजक रंगावलीकार शारदा अवसरे उपस्थित होत्या. नर्मदा नदीतील बुडणारी नाव महाराजांनी काठाला लावली. भक्ताची शिदोरी खाण्यासाठी 4 प्रहर उपाशी राहिलेले महाराज आणि शेवटी 4 प्रहरानंतर भक्तांनी दिलेली भाजी भाकरी खातानाचा क्षण, विठ्ठलाच्या रूपात गजानन महाराजांनी भक्ताला दिलेले दर्शन या रांगोळ्या कलाकारांनी अतिशय बारकाईने साकारल्या आहेत. प्रदर्शनामध्ये एकूण 23 रंगावलींचा समावेश आहे. गजानन विजय ग्रंथातील 21 अध्यायांवर आधारित 21 व 2 सर्वत्र पाहिली जाणारी अशी एकूण 23 रूपे साकारण्यात आली आहेत. सर्व रंगावली काढण्याकरता एकूण 30 किलो रंगावली व रंगाचा वापर करण्यात आला आहे. प्रदर्शनाकरता श्रीरंग कलादर्पण फाउंडेशनचे अक्षय शहापूरकर यांनी विशेष सहकार्य केले.
नमस्कार, मी शारदा अवसरे. बालगंधर्व कलादालन येथे ब्रह्मांड नायक नावाचे श्री गजानन विजय या ग्रंथावर आधारित गजानन महाराज यांचे भव्य रंगावली प्रदर्शन आपण घडवून आणलेले आहे. यामध्ये प्रत्येक अध्यायावर आधारित 21 रांगोळ्या आणि अजून 2 नेहमीच्या पूजेतल्या अशा 23 रांगोळ्या आपण केलेल्या आहेत. 30 ते 32 कलाकार माझ्यासोबत इथे कला सादर करायला होते. आपण 50-60 किलो रांगोळी इथे वापरलेली आहे. ही सगळी कला करताना अहोरात्र आम्ही 2 दिवस इथे ह्या रांगोळ्या काढत होतो. यापूर्वी बालगंधर्व कलादालनला मागल्या वर्षी आपल्या आदिशक्ती रंगावली प्रदर्शन झालं होतं, त्यात 16 रांगोळ्या आपण काढल्या होत्या आणि त्याआधी नवदुर्गा नावाचं एक प्रदर्शन आपलं आधीच झालेलं आहे. आज ब्रह्मांड नायक ह्या रंगावली प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे. तर माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी आमच्या कलादालनात येऊन आमच्या रांगोळ्या बघाव्या, आमच्या कलाकारांना आम्हाला आशीर्वाद द्यावे आणि गजानन महाराजांचे दर्शन घ्यायला नक्की नक्की यावे. मी स्वतः गजानन महाराजांची खूप मोठी भक्त आहे आणि माझे गुरु श्री अक्षय शहापूरकर सर यांनी मला मागल्या वर्षी आदिशक्ती प्रदर्शन सुरू असताना सुचवलं होतं की ताई, तू गजानन महाराजांची भक्ती करतेस तर तू ह्या विषयावर प्रदर्शन पण चांगलं घडवू शकतेस. तर माझ्या गुरूंनी सांगितलं आणि तो शब्द मी झेलला आणि गजानन महाराजांनी माझ्या हातून ते प्रदर्शन घडवून घेतलं.